जर तुम्ही एखाद्याचे मित्र आहात, त्यांच्या दोषांबाबत त्यांना सतत टोकायची गरज नाहीये, तो मुद्दा नाहीये. पण त्याचवेळी लोकांमध्ये अप्रिय होण्याचं धाडस तुमच्यात असलं पाहिजे. फक्त लोकप्रिय होण्याच्या प्रयत्नात जरा पहा तुम्ही तुमच्या जीवनासोबत किती मूर्खपणाच्या गोष्टी करत आहात. तुमच्या आजूबाजूला एका प्रकारची प्रसन्नता टिकवून ठेवण्याच्या प्रयत्नात पहा तुमच्या आत किती कटुता तुम्ही पुरून टाकलीय. तुम्ही कटुता पुरली, जर कटुतेचं बीज तुम्ही मातीत टाकलं तर तुम्हाला कटुतेचीच फळं मिळतील, नाही का? जितकी अधिक कटुता तुम्ही स्वतःच्या आत पुराल तशाच प्रकारची फळं तुम्हाला मिळतील. तुमच्यात धाडस असलं पाहिजे. जर तुमचा खरोखरच एखादा मित्र आहे तर त्याच्यासोबत अप्रिय बनण्याचं धाडस तुमच्यात असलं पाहिजे आणि तरीही त्याच्या बाबतीत प्रेमळ आणि ठीक असायला हवं. सध्या तुमची मैत्री नेहमी सहमतांवर बनलेली असते, आवडी आणि निवडी नाही. तुम्ही वेगवेगळे असू शकता आणि तरीही चांगले मित्र असू शकता. खरा मित्र तो आहे ज्याच्यात धाडस आहे तुम्हाला सांगण्याचं की तुम्ही किती बकवास आहात आणि तरीही तुमच्या बाबतीत प्रेमळ आणि चांगला आहे. हो ना?